नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी काल एक प्रक्षोभक वक्तव्य केलं, त्याचे पडसाद राज्याच्या राजकारणात उमटत आहेत. रामगिरी महाराजांच्या विरोधात बोलाल तर मशिदीत घुसून चुन चुन के मारेंगे असा इशारा नितेश राणे यांनी दिला. त्यानंतर मशिदीकडे बघून गोळी झाडल्याचा इशारा केला. त्यावर ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना आज पत्रकार परिषदेत प्रश्न विचारला. प्रक्षोभक भाषण करणाऱ्या भाजप आमदाराला अटक होत नाही. त्यावर संजय राऊत म्हणाले की भाजपाच्या त्या आमदारांचे वडील आधी शिवसेनेत होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले, आता भाजपात आहेत, आता हिंदुत्ववादी बनले आहेत, मशिदीत घुसून मारणार बोलतात. माझं मोदींना आव्हान आहे की अशा प्रकारची भाषा तुम्हाला मंजूर आहे का? मंजूर असेल तर परदेशात जाऊन मशिदीत जाणं बंद करा. दुबई, सौदी अरेबिया आणि मलेशिया या इस्लामिक देशात जाऊन मोठ्या मोठ्या नेत्यांची गळाभेट घेता, तिथे मशिदीत जाऊन धर्मनिरपेक्षतेचे धडे देता, हे ढोंग बंद करा, अशी टीका संजय राऊत यांनी केली. मशिदीत घुसून कोणी मारण्याबद्दल बोलत असेल तर सरकारने काय केलं पाहिजे? मशिदीत घुसण्याची भाषा करणाऱ्या त्या आमदारांनी आपल्या सरकारला सांगितलं पाहिजे. आधी पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांविरुद्ध युद्ध छेडा. जम्मूत आर्मी बेसवर हल्ला झाला, एक जवान शहीद झाला. हे छोटे लोक गावात जाऊन भाषण करतात, त्यांना राज्यात दंगली घडवायच्या आहेत, राज्यात आग लावायची आहे, असा आरोप संजय राऊत यांनी केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.